छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करत राहुल सोलापूरकर याच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सकल मराठा क्रांती मोर्चा व शिवप्रेमी यांनी एकत्र येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांना सातारा जिल्ह्यात फिरकू देणार नाही असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला. तसेच येत्या दोन दिवसात कारवाई न झाल्यास आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
आहे का येऊन देणार आहे सरकार, हे असं मला जाणवायला लागलेलं आहे. यापूर्वी पण असे कितीतरी धेंडे असे महाराजांबद्दल आपल्या आदर्श छत्रपती शिवरायांना आपलं आपण दैवत मानतो, त्या दैवताबद्दल बोलण्याची यांची हिंमत होती, याचं कारणच सरकार आहे. ह्या सर्व सरकारी राजकारणी लोकांनी जर ह्या लोकांना पाठीशी घातलं नाही ना तर ही वेळ येणार नाही. प्रत्येक वेळेस तेराव्या वंशजांना जर तुम्हाला सांगावं लागत असेल तर त्या घराण्याचा तुम्ही राजकारणी आणि सर्व जण अपमान करता, असं आम्हाला मराठा क्रांती मोर्चातर्फे मी जाहीर आव्हान करतोय सर्व लोकांना की तुम्ही निवेदन सर्व आम्ही देतो, पण त्याच्यावर तुम्ही दुर्लक्ष जाणून बुजून करतात आणि इतिहासामध्ये तोडमोड करणाऱ्यांना तुम्ही जवळ करता आणि बाजूला माफी मागितली की बाजूला करता. तुमची लायकी नाही सर्वांची की त्या माणसाला सजा द्यायची. आज दोन दिवसापूर्वी तुम्ही जर केलं असतं ना तर कोणाची ताकद होत नाही असल्या माणसांची की अशा परत परत वगना करायची. आज आज आम्ही निवेदन दिलंय, दोन दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर तिसऱ्या दिवशी याचा वेगळा परिणाम दिसेल, हे आम्ही आज ठोकून सांगतो, कारण की ह्या पुढे आम्ही ऐकणार नाही. तुम्हाला करा त्याला सजा, करू नका, यापुढे आम्ही महाराष्ट्रात अशा लोकांना फिरून देणार नाही. ही आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा राजधानीतर्फे आवाहन करत आहे.
कारण आहे की शासन आणि प्रशासना प्रशासनाचं शिवाजी महाराजांच्या बद्दलचं बेगडी प्रेम आणि कुचकामी धोरण. यापूर्वी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानास्पद टीका टिप्पणी केली त्यांच्यावर जर प्रशासनाने कठोर कारवाई केली असती तर आज राहुल सोलापूरकर सारखा अफजल खानाच्या अवलाद छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करू शकला नसता. राहुल सोलापूरकरला जर बघितलं, त्याची ध्येयष्टी बघितली तर निश्चितपणे आपल्याला तो अफजल खानाच्या अवलादही सिद्ध होईल. कारण त्याने जे केलेले वक्तव्य आहे ते वक्तव्यानंतर त्यानं मागितलेली जी दिलगिरी आहे, जर आपण दिलगिरी नीटपणे ऐकली तर आपल्या लक्षात येईल, जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा सारखा सर्वगुण संपन्न राजा कोणीही झालेला नाही. लढाऊ वृत्ती, कुशाग्र बाणा, चालाक बुद्धी, उत्कृष्ट वाणी आणि चारित्र्य संपन्न आणि शीलता असणारा एकमेव राजा जगाच्या पाठीवर आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांच्या बुद्धिचातुर्याचं सर्वात मोठं एक नमुना म्हणून जर आपण पाहिलं तर ते आहे आग्र्याहून सुटका.
आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली सुटका ही त्यांच्या बुद्धी चातुर्याचं प्रतीक आहे. असं असताना जर राहुल सोलापूरकर दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा लाच हा शब्द बाजूला काढा, पण पेटाऱ्यातून केलेली सुटका ही अशीच आहे असं जर वक्तव्य करत असेल तर त्याला ही दिलगिरी म्हणजे जुजबीपणा आहे असं स्पष्टपणे होत आहे. प्रशासनाला आता सर्वांनी एक विनंती केलेली आहे, जर कठोर कारवाई प्रशासनाने केली नाही तर ह्या राजधानी साताऱ्यातून घेतलेला निर्णय जसा पद्धतीनं आतापर्यंत इतिहास घडवतो तसाच इतिहास मराठी क्रांती मोर्चा, शिवप्रेमी, उदयनराजे प्रेमी आणि शिवेंद्रराजे प्रेमी हे घडवतील आणि इथून पुढं कुठल्याही प्रकारे शिवाजी महाराजांचं त्यांच्या कुटुंबाचा अपमान सहन करणार नाही. कायदा हातात घ्यावा लागला तर वेळप्रसंगी घेऊ, पण एखाद्याला शासन अतिशय उत्कृष्टपणाने घडवल्याशिवाय राहणार नाही याची दखल प्रशासनाने आणि शासनाने घ्यावी.